हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे पहा, मी छान अशी वांगी धुवून स्वच्छ घेतलेली आहेत आणि इथे वांग्याचं भरीत करणार आहे. त्यासाठी इथे मी वांगी चार फोडी करून घेतलेली आहेत आणि इथे आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे वांग्याचे फोडी केल्या होत्या त्यासुद्धा टाकून घेतल्यात. तर आता त्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि बारीक गॅस करून ते मी शिजवून घेणार आहे. तर इथे मी तीन कांदे चिरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग इथे लसूण पण घेतला होता, तर लसूण सोलून ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर इथे वांगी आपली शिजायला घातली होती, तर तीसुद्धा मी एकदा उलटीपालटी करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता इथे थोडीफार शिजलेली आहेत आणि त्यानंतर इथे मी पुन्हा एकदा झाकण ठेवून देणार आहे आणि असंच बारीक गॅसवरती शिजून देणार आहे. तर तोपर्यंत इथे मी कांदे घेतले होते तीन, तर ते सुद्धा इथे मी चिरून घेतलेले आहेत बारीक. तर इथे कांदे चिरून घेतल्याच्या नंतर ना आपली वांगी पण शिजत आहेत. तर आता पुन्हा पाहणार आहे इथे वांगी शिजली आहेत की नाही.
इथे थोडासा व्हिडिओ काढ.
तर इथे पहा, आता मी शिजली आहेत का ती पाहिलेली आहेत आणि इथे आपली छान अशी वांगी तुटत आहेत, म्हणजे आपली वांगं छान असं शिजलेलं आहे. तर असं मी असं वेगळ्या पद्धतीने भरीत करत आहे. नक्कीच तुम्हीसुद्धा घरी ट्राय करा. तर इथे वांगी पूर्ण शिजल्याच्या नंतर मी आता काढून घेणार आहे. तर इथे पूर्ण सर्व वांगी शिजलेली आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. तर इथे मी वांगी साईडला काढून घेतलेला आहे भांड्यामध्ये. त्यानंतर ना आपण तीन कांदे चिरले होते, तर ते सुद्धा मी इथे गोल्डन ब्राऊन करून घेत आहे. तर इथे कांदे पण आपले छान असे भाजून झाल्याच्या नंतर ना इथे मी तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. तर आपण जो काही लसूण ठेचून घेतला होता ओबडधोबड, तर तो सुद्धा मी इथे तेलामध्ये छान असा टाकून घेणार आहे आणि त्यानंतर ना मग मसालासुद्धा टाकून घेते आहे. त्यानंतर ना इथे मी टाकलेले आहे हळद आणि त्यामध्ये आपण टाकणार आहोत आता लसूण, जो काही आपण ठेचलेला होता तो लसूण टाकून घेतलेला आहे आणि छान असा त्याला परतून घ्यायचा. आणि परतल्याच्या नंतर मग आता इथे मी मसाला टाकून घेणार आहे. तर मसाला म्हणजे मिरची पावडर, तर फक्त मिरची पावडरच इथे मी टाकणार आहे. भरीत मस्त टेस्टी होतं. तर नक्कीच तुम्हाला पण असं भरीत आवडेल. नक्कीच तुम्हीसुद्धा या पद्धतीने घरी नक्कीच करून पहा. आणि मसाला टाकल्याच्या नंतर मी आता कांदा मसाला आणि त्यानंतर जिरी, मोहरी, लसूण सर्व एकत्र करून घेते आणि छान असं मिक्स करून घेते. तर आता इथे टाकत आहे मी आपली शिजलेली वांगी, म्हणजे आपलं भरीत तयार झालेलं आहे. तर इथे सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित आणि बारीक गॅस करून एक दोन ते तीन मिनटं ठेवणार आहे. तर पाहू शकता इथे आपण सर्व मिक्स केलेलं आहे आणि आपलं भरीत तयार झालेलं आहे. तर इथे भरीत झाल्याच्या नंतर मी सर्वात शेवट मीठ टाकलेलं आहे चवीनुसार आणि आत्ता तयार झालेलं आहे आपलं पूर्ण भरीत.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. कोणी चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि छान असं तेल सुटलेलं आहे आपल्या भरिताला, तर इथे मी गॅस आता बंद करते. आणि छान अशी आपली हिरवीगार कोथिंबीर मी चिरून ठेवली होती तर तीसुद्धा वरून सर्व करते. पाहू शकता इथं आपलं भरीत तयार आहे. बाय.